ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र सायलीने अर्जुनला खूप मोठ्या संकटातून वाचवून त्याला घरी घेऊन आलेली असते. त्याला घरी घेऊन आल्यावरती सायली अर्जुनला म्हणते, तुम्ही तिकडे जाऊन काय करत होतात? अर्जुन म्हणतो, तुम्ही थोडक्यासाठी माझा प्लॅन फ्लॉप केलात. यावरती सायली म्हणते, असं काय करताय? अर्जुन म्हणतो, हो, कारण त्यावेळेला मी व्हिडिओ करत होतो. व्हिडिओ करत असताना तुम्ही आलात आणि मोबाईल अचानकपणे बंद केलात. सायली म्हणते, सर पण असं काय करताय, मोबाईल बंद केला तरी तो व्हिडिओ सेव्ह झाला असेल ना? अर्जुन म्हणतो, हो, आता मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज आहे, मी पटकन चार्जिंगला मोबाईल लावतो आणि या सगळ्यामध्ये आता मात्र मी लगेचच तुम्हाला त्या मोबाईलमध्ये सेव्ह झालेला व्हिडिओ पाठ सांगतो. पण त्याआधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. त्यावेळेला मला क्लिक नाही झालं, पण आत्ता माझ्या एक गोष्ट लक्षात येते आहे की ना, ज्या वेळेला तू व्हिडिओ ऑन केला होता ना, त्या व्हिडिओ ऑन केल्यानंतर प्रिया मला त्याच्यामध्ये दारू तर पाजत होती, हे सगळं रेकॉर्ड झालं असेल, पण अजून एक गोष्ट रेकॉर्ड झाली असणार आहे, ते म्हणजे मी ना तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. ज्या वेळेला एका वेटरने खाली कब्बशा पाडली त्यावेळेला मला प्रियाने असं सांगितलं होतं की माझ्या पायाला काच टोचले काच टोचले, म्हणून तिने तिचा पाय माझ्या हातात दिला होता. ज्या वेळेला तिने तिचा पाय माझ्या हातात दिला होता त्यावेळेला मला रिअलाईज नाही झालं, पण तिने झटकन माझ्या हातातून पाय काढून घेतला. असं म्हणत अर्जुन त्यावेळेला घडलेली सगळी घटना आता मात्र सायलीला सांगत असतो आणि त्याच वेळेला तो सांगतो की मला रिअलाईज झालं की माझ्या हातामध्ये पाय देऊन तिने झटकन पाय काढून वॉशरूमला गेली, वॉशरूमला सोबत पर्स घेऊन गेली आणि नंतर आल्यावर ती बिनधास्त दिसली. ज्या वेळेला वॉशरूमला निघाली त्यावेळेला तिचा चेहरा पूर्णपणे पडलेला होता. मला अजून एक गोष्ट आठवते की वॉशरूममधून आल्यावर ती तिचा कॉन्फिडन्स नेक्स्ट लेवलवरती होता. मग हातामध्ये पाय देऊन तिने माझ्याकडून पाय का काढून घेतला असं म्हणत अर्जुन सगळी घडलेली घटना रिकॉल करायला लागतो, रिकॉल करायला लागतो. अचानक त्याला एका पॉइंटला येऊन माइंडमध्ये आता प्रियाचा पाय येतो. आपण तिचा पाय हातात पकडलेला, ती ज्या पद्धतीने बसलेली तिचा उजवा पाय आपण हातात पकडलेला, त्या उजव्या पायावरती तुळशीपत्र नव्हतं. आणि अर्जुनला पटकन क्लिक होतं की आपण काहीतरी बघितलं, पण बघून सुद्धा आपण त्यावेळेला त्या कॉन्शियस माइंडमध्ये होतो की हिच्याकडून आश्रमातली गोष्ट काढून घ्यायची आहे, म्हणून आपण ते सत्य त्यावेळेला रिअलाईज नाही केलं. पण त्यानंतर झटकन ज्या पद्धतीने तिने पाय काढून घेतला त्याच वेळेला मला रिअलाईज झालं की काहीतरी चुकतंय. आणि पुन्हा तो डोळे बंद करून सगळी घटना आठवतो, हो त्या पायावरती तुळशीपत्र नव्हतं.
असं म्हटल्यावरती आता मात्र सायली थोडीशी गडबडते आणि सर काय बोलताय तुम्ही, तुळशीपत्र? यावरती अर्जुन म्हणतो हो. सायली म्हणते सर तुळशीपत्राचं काय आहे पण? यावरती अर्जुन सांगतो मिसेस सायली मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. यावरती सायली म्हणते काही नाही, तुम्ही या सगळ्यामध्ये टाइमपास करताय. सायलीला असं वाटतं की अर्जुन मुद्दाम आपल्याला काहीतरी चुकीचं सांगतोय. सायली म्हणते मला तो व्हिडिओ पाहायचा आहे, ज्या व्हिडिओमध्ये काय घडलंय ते. असं म्हणत चिडलेली सायली तिकडून रागारागात बाहेर येते. पण अर्जुनच्या बॅक ऑफ the माइंडमध्ये असतं की आपण या सगळ्यामध्ये तो व्हिडिओ आणि ही गोष्ट म्हणजे तन्वीच्या पायावरती तुळशीपत्र आहे ही गोष्ट सगळ्यांच्या समोर आणली पाहिजे आणि जर ती हे असं वागते आहे तर काहीतरी चुकीचं घडतंय असा विचार करत आता मात्र इकडे अर्जुन सायलीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, ऐका ना, मोबाईल मी आता कारमध्ये बसलो ना की कारच्या चार्जिंगला चार्जिंगला लावतो, तुम्ही तो व्हिडिओ बघा, पण एक गोष्ट लक्षात घ्या ना, तिचा पाय. सायली म्हणते अच्छा म्हणजे तुम्ही तिचा पाय हातामध्ये घेतला होता. यावरती अर्जुन म्हणतो मला जे सांगायचं ते तुम्ही ऐकतच नाही आहात. सायली म्हणते काय ऐकू, काय सांगायचंय तुम्हाला बोला. असं म्हणत अर्जुन म्हणतो अहो ऐका तरी. आणि हे सगळं बोलणं चालू असताना प्रतिमा समोरून येते. प्रतिमा समोरून आल्यावरती सायली तिला वाचवते, वाचवून तिला रिक्षेमध्ये घेऊन चाललं जातं. त्यावेळेला सायली आणि अर्जुनचं ते बोलणं थांबतं आणि आता सायली अर्जुनला म्हणत असते मी त्या बाईला पाहिलं कुठेतरी. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो त्या बाईला तुम्ही कुठे पाहाल, हे अलिबाग आहे त्यावरती. आणि त्यावेळेला हा विषय अर्धवटच राहतो आणि त्यावेळेला हा विषय अर्धवट राहिल्यामुळे मग मात्र आता इकडे कोणत्याही गोष्टीला काहीच अर्थ उरत नाही, कारण त्याच वेळेला प्रतिमा रिक्षेत बसून निघून जाते. सायलीच्या डोक्यामध्ये हा विचार असतो. आता मात्र सायली अर्जुन घरी येतात. सायली खूपच चिडलेली असते आणि आता अर्जुनला ओरडत असते. अर्जुन म्हणतो तुम्ही शांत बसा, या सगळ्यामध्ये मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की किती काही झालं ना तरीसुद्धा या सगळ्या प्रकारामध्ये मला न तिच्या पायावरची जन्मखूण मी पाहिलेली आहे. तर सायली म्हणते जन्मखूण? तन्वीच्या पायावरती कोणत्याही प्रकारची जन्मखूण नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो असं कसं? अहो लहानपणी तिच्या उजव्या पायावरती एक तुळशीपत्राची खूण होती. सायली म्हणते काय सर काय बोलताय तुम्ही, तिच्या पायावरती कुठची खूण? ती खूण तर माझ्या पायावरती आहे. अर्जुन म्हणतो काय बोलताय? यावरती सायली म्हणते हा बघा माझा पाय. आता मात्र अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन सायलीचा पाय पाहतो आणि तो पाय पाहिल्यावरती तो म्हणतो कसं शक्य आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये तुमच्या पायावरती खूण असण्याची तीळमात्र शक्यता नाही आहे. सायली म्हणते सर काय बोलताय? अर्जुन म्हणतो हो, कारण रविराज किल्लेदार सिनियर याच्या मुलीच्या पायावरती सुद्धा ती खूण होती आणि तीच खूण बघून रविराजांनी तिला आपली मुलगी मानलं ना. सायली म्हणते सर काहीतरी गडबड आहे, कारण आश्रमात असताना प्रियाच्या पायावरती अशी कोणतीही खूण नव्हती.
अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही? सायली म्हणते, हो सर. आता अर्जुनला खूप संशय येतो आणि तो म्हणतो, या गोष्टीचा सोक्षमोक्ष मला लावायलाच पाहिजे, काहीही झालं तरीसुद्धा आता मात्र तन्वी सत्य तन्वीचं हे आपल्याला समजून घ्यायलाच पाहिजे. तुम्ही थांबा, माझा मोबाईल चार्ज झालाय, मी तुम्हाला तो व्हिडिओ पण दाखवतो. असं म्हणत अर्जुन आता चार्जिंगचा मोबाईल काढतो, तो व्हिडिओ ऑन करतो आणि त्या व्हिडिओमध्ये असलेल्या गोष्टी पाहायला लागतो. तोपर्यंत इकडे प्रिया घरी येते आणि रविराज म्हणतात, काय गं कसं झालं एक्झिबिशन? प्रिया म्हणते, बाबा एक्झिबिशन तर चांगलं झालं. रविराज म्हणतात, पण मला कळत नाहीये, तू अलिबागहून लगेच येणार होतीस तर तुला रात्री उशीर का झाला यायला, काय घडलं नक्की? यावरती प्रिया म्हणते, काही नाही बाबा, अहो अलिबागला आम्ही जे गेलो होतो ना ते थोडंसं एक्सटेंड झालं म्हणून थोडा यायला लेट झाला. रविराज म्हणतात, पण बाळा एक्झिबिशन एक्सटेंड कसं झालं, याच्यात तर टायमिंग दिलंय आणि तसं बघायला गेलं तर स्टुडंटना असं कुणाच्याही म्हणजे परवानगीशिवाय जास्त वेळ ते लोक नाही ठेवू शकत. प्रिया म्हणते, हो ना बाबा, मी लगेच मधून निघून येणार होते, पण काय झालं माहिती आहे का, मला असा विचार आला की उगाचच आता मात्र या सगळ्यामध्ये एक्झिबिशन मिस व्हायला नको म्हणून मी थांबले. तोपर्यंत आता रविराजांना संशय येतो. आता मात्र अर्जुन ज्या वेळेला खाली ब्रेकफास्टसाठी जातो, प्रिया आता प्रियाचा तो व्हिडिओ सायली बघते. सायली व्हिडिओ बघते आणि व्हिडिओमध्ये काहीतरी तिला सापडतं की ज्याच्यामुळे आता मात्र प्रियाला या सगळ्यामध्ये अडकवता येईल. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असतो, कारण या व्हिडिओमध्ये प्रिया स्वतः ड्रिंक्स तर पित असते, अर्जुनला ड्रिंक्स तर पाजत असते, पण हे सगळं करताना ती स्वतःहून अर्जुनशी लगट पण करत असते. आणि अजून एक गोष्ट प्रियाची आता साक्षीला मिळत मिळते आणि आता सायली खूपच अगदी खुश होते. सायली खुश होते कारण प्रियाच्या विरोधात पुरावा सापडलेला असतो. आता हा पा काय पुरावा असतो हे मात्र आपल्याला दाखवलं जात नाही, पण सायलीच्या चेहऱ्यावरचं हसू आपल्याला सगळं काही सांगून जातं. सायली विचार करते, ताबडतोब हा व्हिडिओ मला आता अर्जुन सरांना दाखवून या सगळ्याचा पुरावा शोधून काढला पाहिजे. आणि मग सायली कल्पनाकडे येते. कल्पनाला सायली म्हणते, आई मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. कल्पना म्हणते, काय गं? म्हणजे खरं तर प्रियाच्या पायावरती अशी कोणती जन्मखूण वगैरे आहे का तुळशीपत्राची? यावरती लगेचच आता कल्पना म्हणते, हो गं, म्हणजे तिची ती सगळीच महत्त्वाची जन्मखूण आहे. या जन्मखुणेचा या जन्मखुणेवरून तिला ओळखलं ना की ही तन्वी आहे म्हणून. यावरती सायली म्हणते, पण आई आश्रमात असताना कोणत्याही प्रकारची अशी जन्मखूण तिच्या पायावर नव्हती. कल्पना म्हणते, काय बोलतेस तू? यावरती मग मात्र सायली सांगते, हो खरंच अशी जन्मखूण तिच्या पायावरती नव्हती. कल्पना म्हणते, अगं हो, यावरती अस्मिता म्हणते, काय चाललंय काय तुमच्या दोघींचं? मग मात्र अस्मिता आल्यावरती आता सायली विषय बंद करते. विषय बंद करून मग मात्र सायली आता गप्प बसते आणि अर्जुनला ही गोष्ट सांगण्यासाठी ती वरती येते. सायली म्हणते, सर बघा लवकर हा व्हिडिओ बघा आणि मी आत्ता आईंसोबत बोललेले आता संभाषण पण मी तुम्हाला सांगते. अर्जुन तोपर्यंत ऑफिस जायला निघालेला असतो. सायलीला वाटतं अर्जुन वरती आहे म्हणून सायली अर्जुनला वरती सांगायला ते अर्जुन खाली असतो. धावत पळत सायली येते, सर काहीतरी गडबड आहे. मी आईंना विचारलं तर तिच्या उजव्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो मी तेच तुम्हाला सांगत आहे. यावरती सायली म्हणते, सर काहीतरी गडबड आहे. आपल्याला मिशन मधुभाऊंच्या आधी मिशन तन्वी पूर्ण करायला पाहिजे. तन्वी मला वाटते रविराज किल्लेदार सरांना फसवत आहे, तिचा काहीतरी प प्लॅन आहे. अर्जुन म्हणतो, या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंच्या केसमध्ये एक मोठी लीड मिळेल जर ही खोटं बोलत आहे, ही तन्वी नाही तर. असं म्हटल्यावरती आता दोघंजणं मिळून खूप मोठा प्लॅन करतात. प्लॅन केल्यावरती आता या सगळ्यामध्ये प्रिया तन्वी नाही हे सिद्ध करून त्या व्हिडिओमध्ये असं काहीतरी सापडले की ज्याच्यामुळे मधुभाऊंच्या निर्दोषतेचा पुरावा सापडलाय आणि साक्षीच्या विरुद्ध काहीतरी पुरावा सापडलाय. हे सगळं कसं सिद्ध होणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.